नमस्कार, आपले Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. वरुण राजा बरसला, काष्टीसह अनेक गावात जोरदार वाऱ्यासह पाऊस. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टीसह अनेक गावांमध्ये काल वरुण राजानं अचानक हजेरी लावली. यामुळे नागरिकांची धावपळ झाली. जोरदार वाऱ्यासह भारदस्त पावसांच्या थेंबांनी काळ्याची तहान भागवली असल्याचं मत यावेळी बळीराजानं व्यक्त केलं आहे. लग्नाची मोठी काल तिथी असल्यानं अनेक जण पाहुण्यांच्या शुभ कार्यास हजेरी लावण्यासाठी दुचाकी व चारचाकीद्वारे प्रवास करत असताना दुचाकी स्वारांना पावसाला सामोरं जावं लागलं. पार्किंग केलेल्या अनेक गाड्या चिखलामध्ये अडकून पडल्याचे चित्र काल पाहायला मिळालं. मे महिन्यातील अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं जून महिन्यात पडणारा पाऊस बरसणार की दुरवणार असा प्रश्न बळीराजाला पडलेला दिसून येत आहे. याच दरम्यान कुकडी व घोडचे लांबलेलं आवर्तन वेळेत न आल्यानं आणि हा पडलेला पाऊस नक्कीच बळीराजाच्या पथ्यावर असल्याचं बोललं जात आहे. Daksh Times twenty four live, Shrigonda.